स्वागत करूया. यानंतर बालवक्ते आपले बोबडे बोल बोलतील, त्यासाठी मी धर्मकुमारी निधि कारंजेकर ला बोलवते.
महामंत ज्ञानी महादाई साती, महाराष्ट्र देशी तिची फार ख्याती, तिने राखिला मार्ग हा श्रेष्ठ तेव्हा. नमस्कार या थोर महानुभावा, नमस्कार या थोर महानुभावा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. अनंत ब्रह्मांड नायक परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामी अवतार दिन या निमित्ताने आयोजित केली ही महिला व्याख्यानमाला. या सत्रेचे आयोजक परमपूज्य परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय या आश्रमाचे संचालक आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी, तसंच येथे उपस्थित सर्व संत महंत तपस्विनी भिक्षुक वासनी, प्रभू श्री चक्रधरांच्या चरणी श्रद्धा समर्पित करण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित असलेले आपण सर्व सन्माननीय अच्युत गोत्रीय बंधू भगिनींनो, महादाईसा कोण आहे ही महादाईसा असा जर प्रश्न केला तर प्रश्न करणाऱ्याकडे आश्चर्याने पाहिले जाईल, नव्हे तर त्याला वेडात काढलं जाईल. तसं करण्यामागं त्याचं कारणही तेवढंच महत्वाचं आहे, कारण महादाईसा ही आज सामान्य व्यक्तीपासून घेऊन साहित्य साम्राज्ञी झाली आहे. महादाईसा ही आज सामान्य व्यक्तीपासून घेऊन साहित्य साम्राज्ञी झाली आहे. साहित्य संशोधनाची प्रेरणा स्रोत झाली आहे. हीच महादाईसा जेव्हा आपण लीळा चरित्रेचे पाने चाळतो म्हटल्यापेक्षा लीळेचे चिंतन करतो तेव्हा आपल्याला पूर्वार्ध तथा उत्तरार्ध मिळून एकशे अठ्ठ्याऐंशी लीळेमध्ये बघायला मिळते. एवढा प्रगल्भ प्रवास महादाईसेने केला आहे. आज या श्रेष्ठ ज्येष्ठ तपस्विनीचे आपण चिंतन करूया. महादाईसाचे पूर्वाश्रमीचे नाव रूपाईसा, श्री नागदेव आचार्य यांची चुलत बहीण, वाय नायका पिता, रामसगाव येथे राहणारा सुखी संपन्न धार्मिक सात्विक असणारा हे परिवार. वाय नायकांना सात मुली व एक मुलगा. महादाईसा ही सर्वांची आवडती मनमिळाऊ लाडकी.
ब्राह्मणी वर्णी कुटुंब असल्यामुळे सदा सर्वदा व्रतवैकल्प करण्यामध्ये रत असायचे. अशाच काळाच्या योगात या कुटुंबावर घात आला. महादाईसाला वैधव्य प्राप्त झाली, रूपासाही बालविधवा झाली, तिकडे उमासाही सुद्धा बालविधवा झाली. करता धरता भाऊ नागदेव यांचा सुद्धा आधार राहिला नाही. एका मागून एक दुःखाची भडीमार सोसवे नासे झाले. मन अशात कासवीत अवस्थेत असताना फक्त एकच आशेची किरण, ती म्हणजे दादोसांची भेट. अथांग पाण्यात बुडणाऱ्या काडीला जो आधार मिळतो तो आधार या तिन्ही मायलेकींना मिळणार. तोही प्राप्त होती की नाही याचीच भीती. कारण नागदेवांचे भय म्हणतात पूर्वसंचित फळाला आले की सर्व वाट्या मोकळ्या होतात. तसं महादाईसाच्या जीवनात झालं. हा दुःखरूपी सुखरूपी योलकीचा प्रवास करत श्री सर्वज्ञ स्वामी अर्थात साधनदाता ससृती बंधनामधून मुक्त करणाऱ्या गोसाव्यापर्यंत पोचले. ही प्रथम भेट श्री नर जिल्हा नाशिक येथे झाली. हा महादाईसाच्या जीवनातील ओजस्वी तेजस्वी सूर्योदय होय. गोसावी यांची चांपे गौरी श्री मूर्ती बघितली आणि आत्मतृप्तीचा अनुभव काय असते प्रत्यक्ष अनुभव व्हायला लागलो. आणि भाऊंनी आज्ञा केली. परतीच्या प्रवासाचे शब्द कानावर पडताच पायाखालची वाळू सरकली. हा प्रवास इथपर्यंत होता, आता परत कुठे जाणे नको, पण जे नियतीला मान्य आहे तेच होते. पुन्हा वारंवार गोसाव्यांच्या भेटी झाल्या. मला एक प्रसंग आठवतो. पैठणला महादाईसा गोसावी यांच्या सन्निधात असताना सोबत दादोस होते. गळतीच्या पाण्यानं स्वामींचे श्रीचरण धुतले व चरणोदक घेतले. त्यावेळेस दादोस रागावले आणि म्हणाले की तुला विटाळ दोष लागला, गुरुवाचे पाणी पिल्या. महादाईसा खूप दुःखी झाल्या आणि विचार करू लागल्या आणि दादोसांना म्हणाल्या, मी चरणोदक घेतले, गुरुवाचे पाणी पिले असते तर त्यावेळेस स्वामींनी मनाई केली असती. दादोसांनी उत्तर दिले, स्वामींना काय, जीव स्वर्गा गेले काय आणि नरका गेले काय, छप्पन कोटी या जेव्हा आपसात झुंजू झुंजू मेले त्यावेळेस कृष्णाने मनाई केली काय. दादोसांचे उत्तराहून आणखी समभ्रम निर्माण होत होते की परमेश्वराला या जीवाचं काही नाही तर या जीवाचं काय होणार, या जीवाला नरकापासून कोण वाचवेल, या जीवाचं उद्धार कसं होईल. मन मानत नव्हता. असंख्य प्रश्नांची वादळे व्हायला लागली. कशी तरी रात्र बघवली आणि पहाटेच महादाईसा गोसावी यांच्या दर्शनात गेली. स्वामी काय म्हणण्याच्या आधीच महादाईसा म्हणतात, जी जी सर्वज्ञाने या जीवाचं काही नाही, जी स्वर्गा गेले काय आणि नरका गेले काय, मागील सर्व वृत्तांत सांगितलं.
आणि स्वामींनी भक्तांचा आवेश स्वीकार करून म्हणाले, असे कोण म्हणते की परमेश्वराला जीवाचं देणं घेणं नाही? महादाईसाने दादोसांनी दिलेले उदाहरण कथन केले. छप्पन कोटी यादव आपसात झुंजू झुंजू मेले. त्यावेळेस सर्वज्ञ म्हणतात, कोण होतं त्यात कृष्णाशिवाय उद्धवाजून आहे कृष्णाचं, कोणी शिवाचं, कोणी ब्रह्माचं, कोणी विष्णूचं, कोणी कोणाचं. उद्धव आणि अर्जुनाच्या केसाला धक्का जरी लागला असता ना तर एरी वैसा तो एरी केला असता, अर्थात इकडचं ब्रह्मांड तिकडं केलं असतं. महादाईसा भियाली आणि शांत झाली, समाधानी झाली. माझा उद्धारक अवतार गोसावीच आहे. याच आश्वासनावर महादाईसाने सर्व संग परित्याग करून गोसावी यांच्या सन्निधानी अनुसरल्या. अशी झाली रुपायसाची महादाईसा. आपल्याला सुद्धा आपल्या नावा मूळ नावाचा त्याग करून महादाईसाच्या नावापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. एवढे बोलून मी माझ्या विचारांना थांबवते. जाता जाता एवढेच म्हणते, अज्ञानाच्या अंधारात तळपत सूर्य आला, अज्ञानाच्या अंधारात तळपत सूर्य आला, बांधल्या गायीसारख्या सर्व समाज सोडला, बांधल्या गायीसारख्या सर्व समाज सोडला. विश्वहित करणाऱ्याचं नाव श्री चक्रधर आहे, विश्वहित करणाऱ्याचं नाव श्री चक्रधर आहे. छाती ठोकून सांगते मी महानुभाव आहे, छाती ठोकून सांगते मी महानुभाव आहे. दंडवत प्रणाम.